दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय आजचं जो क्राऊड बघितला, कारण का जसं मै मथुर मैदानात येतो ना आपण तर प्रत्येक वेळी बघतो मथुरचे सभोवतालची पब्लिक असते ना, त्या पब्लिकला तोडच नसते. पण आज जी पब्लिक होती ना अफाट होती. तुम्हाला ते देखील अ, स- म्हणजे स- व्यवस्थित चालायला पण नसेल भेटलं. काय म्हणणार त्या क्राऊडबद्दल?
क्राऊड तर आज भरपूरच होता, कारण की अचानक असा योग जुळून आला आणि दोन्ही नंदींची फॅन फॅमिली भरपूर आहे, त्याच्यामुळं आज चालायला पण जागा नव्हती, एवढी पब्लिक सोबत होती.
कारण का आज आता कुठेतरी बघितलं ना का जसं मथुरनी अखंड महाराष्ट्रामध्ये नाव केले तसंच आपला बकासूर देखील अ, त्याच स्तरावर आहे. आणि या दोघांना एकत्र बघण्यासाठी ना अ, गेली वेळी ज- जेव्हा पहिल्यांदा योग जुळून आला होता ना तेव्हा देखील अ, एवढी अशी जेवढी क्रेज होता ना त्या त्याच्यापेक्षा दुप्पट आता म्हणजे जसं वाढत चाललं आहे. कारण का जसं म्हणतात ना का एकदा एकत्र पळाले ना का कुठेतरी त्यांची क्रेज कमी होते, पण हे जास्तच होत चालले. काय म्हणणार?
अ, जास्त म्हणजे दोन्ही नंदी त्याच लेवलचे आणि त्याच ताकदीचे आहेत. एक बिनजोड गाजवतोय, एक घाट गाजवतोय आणि जेव्हा पण या दोन्ही नंदींचा योग जुळून एक येतो एकत्र, तेव्हा म्हणजे प्रे प्रेक्षकांचं म्हणजे भरभरून प्रेम असतोय आणि प्रत्येक जणाची म्हणजे इच्छा असते की ही गाडी पळावी आणि भरपूर जणांचे फोन येत असतात, कमेंट्स असतात का मथुर आणि बकासूर पळावा आणि आज तोच योग जुळून आला आणि पब्लिकचं आणि फॅनचं पण भरपूर असं प्रेम मिळालं.
दादा आज गटपास तर नक्कीच झाले आणि जसं आता आपण एक अ, हे घेऊ मुद्दा घेऊ का बघा आपण अ, बिनजोडला देखील आहे ना अ, शर्यत करण्याआधी ना एक फेरा असतो आणि जेव्हा एखाद्याला फेऱ्याला आपण आपला नंदी असतो ना तर त्यांच्या जी खुशी असते ना चेहऱ्यावरती ती आपण म्हणजे आपण इतकं सहज आपण अनुभवू शकत नाही, अशी खुशी असते. काय म्हणणार त्या खुशीबद्दल त्यांचे?
अ, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की मथुरमध्ये आमचा नंदी पळावा, त्याच्याच मुळे प्रत्येक जणाचा फोन येतोय. जसंही आपल्याला म्हणजे जमतोय तसं प्रत्येकाला आपण नंदी देतोच. अ, कारण की आपले जेवढे फॅन फॅमिली आहे आणि जेवढे आपल्या सोबत असतात, प्रत्येकाला ज्याचाही फोन येतोय त्याला आपण देतोय. अजून भरपूर सारे जण वेटिंगला आहेत, त्यांनाही याच्यापुढे जेव्हा मैदानात मथुर पळेल तेव्हा त्यांनाही देऊ आपण.
दादा आपण बघतो ना का मथुरचं आजपर्यंत दादाचं जे काही स्वप्न होतं ना पूर्ण मथुर सर्व मथुरने पूर्ण केले. आता मथुरकडून दादांची काही अपेक्षा नाही, फक्त मैदानामध्ये दिसो किंवा घरामध्ये बसलेला असो, दादांचं एक म्हणजे एक समाधान आहे त्याच्यामध्ये. पण आपण बघतो कुठेतरी का मथुरला आपण कालांतराने काढतो, जेणेकरून मथुरची तब्येत देखील व्यवस्थित राहावी आणि मैदानामध्ये देखील व्यवस्थित पल व्हावा. पण आज कुठेतरी बघितलं का बिनजोड आपली तीन फेऱ्या तीन बिनजोड झाल्या, एक फेरा आणि दोन शर्यती झाल्या, त्याच्यानंतर आज लगेच नियोजन झालं. कसं काय म्हणजे ते नियोजन झालं सर?
अ, नियोजन अचानक घडून आलं, असं काही नियोजन नव्हतं पळवायचं. अ, मथुर दर्शनासाठी येणार होता इथे, पण नियोजन काय नव्हतं, अचानक नियोजन झालं आणि अशी सुंदर अशी गाडी पळाली आपली. आणि आता बघूया याच्या पुढे बिंजोडला ही गाडी आम्हाला पळवायची आहे आणि तेही लवकरच अ, पळताना दिसेल.
दादा, आज प गाडी आहे ना पब्लिकच्या साईडने होती, अ, कारण का जसं म्हणतात ना का आज पब्लिकच्या साईडने गाडी लागली का प्रत्येकजण घाबरते का कुठेतरी बैलाला म्हणजे अ, काय कमी प- पळेल किंवा पब्लिक जास्त हे करेल, पण आपली गाडी कशी असते, दोन्ही साईड दोन्ही नंदी आहेत पब्लिकचे फुल अ, कट्टर आहेत, काय म्हणणार?
अ, काय विषय नाही, दोन्ही बैल पब्लिकचे भिताडे आहेत. बकासूर डावा कान चांगला असं पब्लिकने पळतो आणि मथुर उजवा कान पब्लिकने चांगला असं पळतो. त्याच्यामुळे आज अ, या कडेने आली गाडी, अ, तर मोहिलला आणि वैभवला फोन केला दोघांनाही, अ, का काय करायचं, ते म्हणतात चालतंय आपल्याला दोन नंबर तास आपण पळूया गाडी.
आणि दादा आज अ, मथुरला दादा जसे म्हटले होते मागच्याच बाईटमध्ये का कुठेतरी आता आरामावर ठेवू का एक म्हणजे दादा देखील बाहेर चाललेत आणि एक घाटावर कसं काय सर्व नियोजन कसं होणार आहे ते आता पुढचं?
अ, काय दादा चौदा तारखेनंतर बाहेर जाणार आहेत, बघूया येत्या कालामध्ये थोडा आराम असेल मथुरला आणि दादा आल्यानंतर पुन्हा एकदा बिनजोडला दिसेल.
अ, मथुर म्हणजे दादा आता घाटावर असेल का आपल्या इथंच असेल?
नाही नाही, बैल मुंबईलाच असेल, आपल्या इथेच फार्म हाऊसवरती. अ, दादा जरी फिरायला गेला पण बैल आपला घरीच असेल.
तर दादा आज मथुरविषयी आपण जेवढं म्हटलं म्हणावं ना तेवढं क- कमी आहे, कारण का आपण जसं बघतो का जितक्या वेळी मथुरचा अ, शर्यत झाले किंवा फेरा झाले जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण का आजपर्यंत त्यांनी कुठेच कमी पडून दिलं नाही आणि जे काय झालं केले ना कुठेतरी आपल्या चुकीमुळे घडतंय किंवा कुठेतरी पराभव जरी झाला ना याच्यामधून आपल्याला ट्रोल जास्त होतं दादा, का म्हणजे अ, असं ना म्हणत का एक क्षेत्रा जे अपोजिट नंदीवाले करतात, परंतु कमेंट बॉक्समध्ये जास्त ट्रोलिंग चालू आहे, काय म्हणणार?
आपण कमेंट बॉक्समध्ये जे ट्रोलिंग चालू आहे हे ज्यांना काम नाही हे त्यांचं काम आहे आणि आपला नंदी त्यांना उत्तर देतोच. आपण चारही साईडनी मथुरला पळवतोय, दोन्ही साईड पब्लिक, दोन्ही साईड आतनं आणि कुठूनही पळून आपण जे म्हणजे प्रेक्षकांची इच्छा असते का मथुरची शर्यत बघायला भेटावी आणि मुंबईमध्ये आज सध्या तरी आपलं तेच चालू आहे, दोन्ही साईडनं न आपण पळवतो आणि जेही ट्रोल करतात त्यांची तोंड मथुरने कधीच गप्प केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला एवढा टाईम पण नाही.
दादा आज अ, बघितलं ना अ, राहुल दादा आहे ना प्रत्येक अ, आपले फॉलोअर फॅन फॉलोअरची ना इच्छा पूर्ण करत असतात. असं जसं म्हणजे आता फॅन जे जे लोकांची फॅन्स लोकांची इच्छा असते का हा नंदी असावा मथुरसोबत पलताना बघायला, अशी प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात असतात काय म्हणणार राहुल दादांविषयी ते?
अ, दादांचं म्हणजे दादांचं असं आहे, दादांनी जो शब्द म्हणजे दिला आहे आणि जे बोलले आहेत ते शंभर टक्के पूर्ण केले आहेत.
नक्कीच दादा, अ, धन्यवाद अ, थोडा वेळ दिल्याबद्दल आणि आपल्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील. अ, भेट घेऊ नंतर. धन्यवाद.